नमस्कार, आपलं उपेक्षित नायक या न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे. या चॅनलचा मुख्य संपादक मी भूषण सरदार. आम्ही फक्त सत्य मांडतो आणि न्यायासाठी भांडतो. तर मित्र हो, आपण आलो आहोत एक सामाजिक कार्यकर्त्या आणि अमरावतीमधील प्रसिद्ध ॲडव्होकेट शीतल तायडे मॅडम यांच्याकडं. तर त्यांच्याशी जाणून घेऊया की आज ज्या देशातील राज्यातील महिलांच्या वाढत्या समस्या आहेत तर त्या कशा सोडवतात किंवा त्यांच्याकडे कशा प्रकारचे प्रकरण येतात, तर त्यांच्याशी संवाद साधूया. तर मॅडम, मला एक सांगा की तुम्ही एक ॲडव्होकेट म्हणून काम करता, एक सामाजिक कार्यकर्त्या म्हणून काम करता, तर काय महिलांच्या समस्या तुम्हाला आतापर्यंत जाणवल्या?
सर्वात प्रथम सर्वांना नमस्कार. मी ॲडव्होकेट शीतल तायडे गजभिये. या क्षेत्रात ॲडव्होकेट सांगितलं अगोदरच, तर या क्षेत्रात काम करताना ह्या समस्या मला रोज अनुभवास मिळणार आहेत आणि मिळतही आहेत. अशा मी 2 आणि फॅमिलीचे 4 मॅटर हँडल केले, ज्यामध्ये खरोखर महिलांना कायद्याचे ज्ञान कमी आहे आणि ते देणे खूप गरजेचे असते. जिथे नवरा बायकोची भांडण असो किंवा कौटुंबिक हिंसाचार असो, असे बरेचसे वाद आमच्या कोर्टात आम्ही सोडवलेल्या ह्या समस्या आहेत आणि त्याच वास्तविक जीवनात सुद्धा मी ऑफिसमधून सुद्धा ह्या हँडल करते आणि पुढेही करत राहील. एक समाजकार्य हे प्रामाणिकपणे समोर चालू ठेवेल. धन्यवाद.
मॅडम, एक असा प्रश्न की सामाजिक कार्यकर्त्या म्हणून एखादं तुमच्याकडे अशा महिलेचं प्रकरण आलं का की जिच्यावर अन्याय झाला किंवा तिला मारझोड झाली, तर असं काही एखादं प्रकरण तुम्ही हँडल केलं आहे का?
हां, आलेलं आहे, नक्कीच आलेलं आहे, पण ते मी कोर्टापर्यंत पोहोचू पण दिलेलं नाही आहे. समाज क्षेत्र म्हणजे तुम्हाला अर्ध्या समस्या हे स्वतःच्या समस्या समजून पूर्ण कराव्या लागतात. एक 3 वर्षाचं बाळ होतं, तिचं नाव मी सांगणार नाही. नवरा बायकोची भांडणं होतं, बुलढाण्याची आहे पण मुलगी आपल्या अमरावतीची होती. 3 वर्षाचं बाळ होतं. नवरा बायकोच्या मध्ये सासू सासऱ्यांचं खूप रोज मारझोड वगैरे प्रकरण होतं. पण त्यांचं जेव्हा इथे समुपचाराने आपण ऑफिसमध्ये त्यांना समजावून सांगितलं, तर तो जसं आईकडे तुमचं लक्ष देण्यात येते तसं बायकोकडे तुम्ही लक्ष द्या, दोन्ही साईडनी होऊन जातात आणि ते मॅटर सॉल्व्ह होऊन जाते विषय.
हां, तर ठीक आहे. धन्यवाद मॅडम.
धन्यवाद.
अजून कोणत्या महिला इच्छुक आहेत का? काही सांगू शकतात का? ताई, तुम्ही मला सांगा की एक महिला म्हणून काय महिलांच्या समस्या तुम्हाला आतापर्यंत जाणवल्या? म्हणजे असं महिलांना तुमच्या आजूबाजूच्या एरियात मारझोड होते का, किंवा एखाद्या महिलेवर अन्याय अत्याचार होतो किंवा काय?
नाही, नाही, आमच्या आमच्या एरियामध्ये तर असं काही झालेलं नाही.
आणि देशातील वाढता जो म्हणजे महिलावर किंवा मग आता महिलांचं घटस्फोटचं प्रमाण वाढत आहे किंवा मग लग्न काही काय टिकत नाही आहे, याला काय कारण वाटतात तुम्हाला?
ते त्यांचा समजदारपणा कमी असू शकते त्याच्यामध्ये, एकमेकाला समजून घेत नाही.
हम्म.
हां, अशा सगळ्या गोष्टी त्यांच्यामध्ये नसतात आता. आताची पिढी तर खूपच आहे. लगेच लग्न होते आणि लगेच ही होऊन जाते, म्हणजे घटस्फोटही व्हायला लागला. त्यांना सामंजस्यपणा, सहनशक्ती नाही, सामंजस्यपणा नाही आणि समजूतदारपणाही असायला.
दोघांना.
ठीक आहे, आपलं नाव ते?
संगीता प्रधान.
संगीता प्रधान. तर या ठिकाणी संगीता प्रधान, सामाजिक कार्यकर्ते आणि अधिवक्ता, एक ॲडव्होकेट शीतल मॅडम तायडे यांच्याशी आपण संवाद साधला. पुन्हा एका नव्या विषयासोबत भेटूया उपेक्षित नायक न्यूजमध्ये. मी भूषण सरदार थांबतो. धन्यवाद.